तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर आज अ, मी यावलला बाहेरगावी जातो आहे कामासाठी. तर आणि नंतर आजचे प्रोग्राम असा आहे की परिवर्तनचा सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आज आहे पंचवीस जानेवारीला आणि संगीताचा कार्यक्रम येतो आज पण, आणि संध्याकाळी बहिणाबाई महोत्सव कार्यक्रम आहे, तर तिथं पण जायचं आहे आज. बघू कसं होतं मग. चला मग पुढे. इथून अ, यावल जायला निघाला आहे. अश्विन गाडी चालवतो, मी मागे बसलेलो आहे. तर आता एक एक दीड तास तरी लागेल असं वाटतं, चाळीस किलोमीटर आहे. तर चला मग. इथं अवचिक हनुमानच्या मंदिरात इथं आलेलो आहे आम्ही. आता इथं दर्शन वगैरे घेतो हनुमानांचं आणि मग इकडून यावलच्या दिशेने निघू. आता इथं हनुमानांना हार घालतायत. इथं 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 फ्रेम केलेली आहे ना, तर इथं इथं आता दरवाजा ओपन करून सुद्धा इथं दर्शन वगैरे घेत आहे. इथं हनुमान मंदिरात इथं मध्ये घुसलेलो मित्रांनो, दर्शन वगैरे घेतलं. इथं बाबांनी मला टिळा वगैरे लावलेला आहे आणि इथं हे बाबांनी आता दर्शन वगैरे मध्ये आता गेट खोललं तर इथून थोडं टिळा वगैरे लावून घेतला आणि द- जवळून दर्शन पण घेता आलं. तर आता पुढे वगैरेच निघतो आता. चला काय, आता इथून अं, दर्शन वगैरे घेतलेलं आहे मित्रांनो. आता इथून निघतो मी. तर चला मग. आता इथं मंदिराकडून आम्ही, अश्विनी इथे इसकी गाड़ी है, हम जाएंगे अभी इधर से निकल रहे. आता इथं यावलला पोहोचलेलो आहे. आता मी माझं काम करतो आणि मग इथून परत जळगावच्या दिशेने जातो. चला गाईज मग. आता इथलं काम झालेलं आहे मित्रांनो ऑफिसचं. आता इकडून डायरेक्ट परत जळगावला जातो मी. चला मग.
आता इथून घरून वगैरे निघालो मी, फ्रेश वगैरे होऊन सण आता हॉलवर जातो मी पटकन. चला मग, इथं हॉलवर आलेलो मित्रांनो, मी बघतो आता काय काम आहे. आता इथं गावात कामासाठी आलेलो, इथं बीजे मार्केटला बॅनर घ्यायला. आता लगेच हॉलवर जायचं आहे पटकन. आता इथून गोलाने मार्केट, बीजे मार्केटहून गोलाने मार्केट आलो मी. आता इथून ते शॉपवाले ते बॅनर घ्या द्यायला येत आहे मला आणि इथून डायरेक्ट हॉलला जायचं आहे. बघू आता आजचा दिवस कसा आहे. सात आठ वाजता इकडे पण जायचं आहे ना बहिणाबाई महोत्सवला. तर आज प्रोग्राम खूप आहे, बघू कसं हँडल होतात. आता इथं सगळे लाईट वगैरे स्टेज अरेंजमेंट झाले, साडेसात झाले. आता आठ वाजता प्रोग्राम वगैरे चालू आहे. थोड्या वेळात प्रेक्षक वगैरे येत आहे. आता बघूयात आजचा कार्यक्रम कसा होतो. आणि इकडे बहिणाबाई महोत्सवला पण जायचं आहे मला. आता इथं थोड्या वेळात कार्यक्रम वगैरे चालू होईल. ऐ मेरे प्यारे वतन संगीत महोत्सव आहे तर परिवर्तनचा. आणि थो तिकडे मला बै म्हणजे बहिणाबाई महोत्सवला पण जायचं आहे. आता बघू कसं कार्यक्रम आयोजन होतं. आणि इकडे पण कोणी नाही आहे आणि तिकडे पण जाणं जरुरी आहे. आज चांगला कार्यक्रम आहे तिकडे, तर बघू कसं होतं आज. आणि आता इथं थोड्या वेळात प्रेक्षक वगैरे येत आहे, तरी बी पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास अजून कार्यक्रमाला लागतील. तर बघू आता किती वेळ लागतो अजून प्रोग्रामला. प्रोग्राम वगैरे सुरू झालेला आहे इथं परिवर्तनचा.
उद्या प्रजासत्ताक दिन आहे आणि प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी भेटत आहोत.
उन्हें जाके तू ये पयाम दे, मैं वापस आऊंगा फिर अपने गाँव में, उसी की छाँव में, उसी की छाँव में, कि माँ के आंचल से, गाँव के पीपल से, किसी के काजल से किया जो वादा था वो निभाऊंगा मैं एक दिन.
इथं बहिणाबाई महोत्सवला आलेलो आहे मी. आता बघूया कसं आहे इकडचं. आता इथं मित्र पण वाट बघताय, जातो आता मित्र मित्रांना भेटायला आणि कार्यक्रम बी बघूया आजचा, इथं किती वेळ देता येतो तो.
Come on guys, जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. Everyone, put your hands together, everyone.
रंग दरिया में झाले ऊन आणि साऱ्या क्षणांवर नाव गेले कोरले माझे.
हाक दे मला, रोज मी उभा.
तेरे साथ साथ ऐसा कोई नूर.
Come on guys, त्यांचा आवाज नाशिक पर्यंत जायला हवा मंडळी. Come on everyone.
जानू ना जानू ना जानू ना सखी जिला चले.
आता इथून आम्ही शूट वगैरे केलेला आहे.
तो भाई लोग, हम अभी अ, जो मॉडल लोग डांस वगैरह कर रहे थे, वो क्या बोलते हैं उसको, warm rock walk walk, हाँ, तो वॉकिंग वगैरह कर रहे थे, तो हमने वो देख के आ चुके हैं.
Walk walk.
अभी हम निकल और हम निकल रहे हैं अभी खजाने की ओर. तो खजाने में खाना रहेगा, खजाना रहेगा. ओके, सो let's go.
मेरी बोलने की जरूरत नहीं आज, ये भाई है मेरे पास हर्षल मोरे.
और जिस ब्लॉक में आपको पता है, जिस ब्लॉक में हम आते हैं वहां पर हम मशहूर
हो जाते.
पर आज झुकेगा नहीं साला.
आता इथून आम्ही स्टॉलची सुरुवात करतोय. आता इथं पूर्ण पाणी.
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, ऐका ना, हे जे कॉम्प्लेट असतं ना रोजचं, तुम्हाला सांगतो, रोजचं तुम्हाला जर का काही खायचंय ना तर रोज इथं यायचं, मस्त यांच्याकडून कॉम्प्लेट जमा करायचे आणि पन्नास साठ रुपयाला एन्जॉय करायचे विकून. सर माझ्यासारखा दिमाग वापरा, लय पुढे जासान. मी पण गेलो, तुम्ही पण जाण. हा माझा भाऊ, आपण लय पुढे गेला. एवढं जे की आजकाल म्हणजे फक्त मंदिरावर जाऊन सण भीक मागतो, इतका पुढे गेला बिचारा.
अरे काय काय खतरनाक आहे. दिस is the business करतोय तो डायरेक्ट. कुठेही बिझनेस चालू करायचा.
माइंडने माइंडने खेळायचं, पुढे जाल.
अजून काय हर्षल?
आता बघू ना पुढे, आता आपला प्रवास चालू झालेला आहे, तो पुढे पुढे बघूया होतच काय.
हा पाय ती लहान पोरगी बाय.
हे बघा, एक खाट आहे आणि या खाटवरती झोपून सण आराम करण्यालायक तुम्हाला भेटू शकता.
सॉरी,
सो आपण वळूया इम्पॅक्ट स्टुडिओ कडे. Let's go.
हे बघा इकडं.
आता आमच्या समोर आहे इम्पॅक्ट स्टुडिओ.
आता हा इथं सोफ्यांच्या ठिकाणी जातोय. आता तो म्हणे मला सोफा वगैरे घ्यायचा आहे म्हणे. बघू तो त्याला कोणता सोफा आवडतो इथे बघा. काय कोणता सोफा आवडतो तुला?
आवडणार ते म्हणजे ते काय पोरगे का सगळं आवडेल.
मग
मी काय म्हणतो तुला, बघ याची प्राइस आहे ना खूप स्वस्त आहे.
हम्म
तर एवढं आहे की खिशात माझ्याकडे पैसे आहेत, पण तुला मदत करावं लागेल थोडी.
ठीक आहे ना, चालेल ना.
हा, माझ्याकडे आहे वीस हजार पाचशे रुपयाला आहे.
बरोबर,
माझ्याकडे त्याच्यामधून वीस हजार चारशे सत्तर रुपये पडले.
ठीक आहे, चालेल.
This is my bro, let's go.
मी तुला नक्की देतो तेवढे पैसे. आणि यांना हा सोफा आवडलेला आहे वाटतं अं, इकडचे कृष्णाबारी. आणि घेतला गेला
घेतला गेला. अच्छा ओके. सदतीस हजार सदतीस हजार पाचशे.
सदोतीस हजार नाही रे, चाळीस हजार बोलले ते. ओके, डिस्काउंट आहे. ओके, डिस्काउंट करून आहे. आणि इकडे अश्विनला आवडलेला वाटतं तो पस्तीस हजार पाचशे, म्हणजे सगळ्यात महाग अं, कोणाचा आहे तो? याचा आहे, बारी लोकांचा आहे. हे मोठे लोक आहे कार्यकर्ता.
भाई माझ्या नांदी लागू नको, मी टॉपचा नरेंद्र मोदीच्या खुर्चीवर जाऊन बसून जाईल. आपला विषय खोल आहे.
अरे बा भाऊ, आता पुढच्या वेळेस आता इलेक्शनला वाटतं पुढचे प्रधानमंत्री.
नाही, इलेक्शनला पैसा कमी लागतो.
बरं,
मी पुष्पा आहे, झुकेगा नाही साला. माझा एक जो माझा एक सोफा येतो ना, त्याच्यामध्ये अख्खं डायरेक्ट शीटच्या शीट विकत घेतो आपण.
ओके ओके हम्म
झुकेगा नाही साला.
ओके. तो म्हणजे डायरेक्ट साऊथ इंडियन मध्ये डायरेक्ट चालला गेला, पुष्पाच्या ह्याच्यात चालला गेला तो, का राजकारणी घुसला नाही डायरेक्ट. पण त्याचं आता काय आहे, त्याचं बोलणं काय मला समजलं नाही आहे, पण त्याला विचारून घ्यायचा कमेंटमध्ये, तो नक्की त्याला उत्तर देईन. आणि इकडे बघा,
एवढं असून सुद्धा भाऊंना नगरसेवक होऊन घेत नाही.
अरे बापरे, काय बाबा हे काय म्हणताय, नगरसेवक हुंगत नाही म्हणे. अरे थांबा, मी आता त्याला हर्षलला विचारतो काय विषय म्हणून. हा मसाले वगैरे घेतो वाटतं, खाद्यपदार्थ जे मसाले वापरतात ना ते मग मसाले घेतोय बघा.
सातला दोन आहे.
आणि आता बघू काय काय आम्ही घेतो, खातो पितो, बघू आता कसं आहे. आमच्यासोबत सगळे मित्रपरिवार आहेच, बघू जे आवडलं ते आम्ही घेऊच, पण काय आवड नाही आवडलं तर घेतला का?
घेतलाय मी, घेतलाय घेतलाय ठेचा घेतला, ठेचा घेतला, ठेचा, कोल्हापुरी ठेचा.
म, कोणता मसाला घेतला तू? ठेसा. ठेचा, ओके, कोल्हापुरी ठेचा. बाकी चिकन मसाला वगैरे नाही घेत का?
सध्या कसं आहे ना, मी असं ऐकलं होतं की चिकन वरती जरा तो काहीतरी कुठला तरी आजार कोरोना सारखा काहीतरी पडलाय ना, त्यामुळे आपण नाही खाते चिकन सध्या.
अं, हम्म. बरं बरं ठीक आहे,
घेऊन सण काय रिकामा पडून राहणार ना.
बरं बरं.
लोक अशी चटणी वगैरे खात नाही, पण मग आम्ही टेस्ट करतो चटणी वगैरे आम्ही अशी.
हे बघा इथं, खरे बाबा मसाला खातोय, चालतं का? हा म्हटलं का रात्री त्याला आठवण येईन तुझी. <laughs> चल बाय गाई. याला पाहिलंच असेल की आम हा एम जे कॉलेजला दहा एक दिवसा पहिलेच पुष्पा बनलेला होता, मस्त ड्रेसअप वगैरे घालून.
त्याचा भूत अजूनपर्यंत माझ्या आपलं काय म्हणतात त्याला, आपलं अंगातून गेलेला नाही.
कशा रे बाबा,
आता हे काय करण्यासाठी जात होता, परंतु ते असं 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 हलतं बाई, आपल्याला नाही पडत तर.
हा हा ते थ्री डी ना, ते थ्री डी ना ते.
मी पण टू डी का थ्री ना, मागून पुढून सगळा दिसतो ना मला.
अरे ते असंच का? अरे पूर्ण ते माणूस चालतो ना त्याच्यातून डायरेक्ट. हा
असं काही आपण खेळत नाही. कागद जमा करो पैसा कमाव, हे नवीन प्रकारचं धोरण आपण इथं उतारलेलं आहे. तो रद्दीमध्ये असे कागद घ्यायचे आणि रोजचे पन्नास रुपये कमवायचे. Master mind of Harshal More photographer.
आता इथं खायप्याचे स्टॉल लागलेले आहे मित्रांनो. इथून सुरुवात बघा, इथं पूर्ण दोन्ही साईडला एवढे स्टॉल आहे डायरेक्ट. आता बघू आमच्या हर्षल दादांना काय आवडतं त्या वाटतं.
हे भाई आवडला आवडला आवडला,
नाही पार्टी देताय ना तुम्ही? डॉमिनोज देताय का?
देतोय ना.
चला चला डॉमिनोज चला. डॉमिनोज नाही आवडत आहे का तुला? डॉमिनोज नाही खायचा? कालच खाल्ला म्हणे तू.
कसं ते लागतं?
नाही आवडत तुला?
नो
मग दुसरा आपण खानदेशी पदार्थ तयार करूया.
यस,
ओके, खानदेशी पदार्थ खायचा म्हणतोय तो, बघू आता काय म्हणतो तो तुला.
खातो ना, बघतोय अजून माल बघतोय मी चांगला कुठे मिळेल खाण्याचा.
अरे यार बघू आता काय, बघू आता काय खाता येतं. आणि काय आमचं रोजचं बाहेर, हा बी खातो, मी पण खातो, आम्ही सगळे सोबत.
खाणं पिणं रोजचं बाहेर असतं. पिणं म्हणजे फक्त पाणी आणि खाणं म्हणजे फक्त आपलं जे खाता ते खाता, बाकी काय नाही.
हा हा स्पायसी फूड जास्त खात नाही तो सध्या.
हे बघा इथे मित्रांनो, आता समोर दिसतंय मला साडीचं दुकान. तर आम्ही साडी आता घालणार आहे, आपलं
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है। नहीं ये हम यहाँ पे क्या करने
घालणार आहे. <laughs>
हे नाही तर आता काहीतरी बेकार आयटम केलाय तो. शूट घेतला मी, पण थोडी बेकार इतकी कॉमेडी केली की त्या बाजूच्या मावशी पण हसल्या डायरेक्ट. तर बघू आता काय काय आमच्या सोबत भाऊ डायरेक्ट कांड करतात. हे बा वाटतं का तुम्हाला फोटोग्राफर आहे?
बाई बघा, आपण जेव्हा एन्जॉय करायला निघतो ना तेव्हा आपला एन्जॉय एकीकडे असतो.
पण याच्यासोबत मी असलो ना फुल एन्जॉय येतो डायरेक्ट. याला मी म्हणजे त्याला डायरेक्ट सांगतो भाई मला इथं ये तू सोबत राहा आणि बाकीचे मित्र परिवार पण घेऊ.
Thank you ब्रदर.
आम्ही सोबतच राहतो चार पाच जण डायरेक्ट कंटिन्युअसली. त्याला सांगतो की ये बाबा इकडे. आता उद्या पण सव्वीस जानेवारीला बघू आता, तो म्हणतो की ये म्हणे, तो सोबत राहीनच तिथं. का रे बाबा प्रयत्न करतो आम्ही.
यस, तू बोललास तर देव बोललास.
हे असं आहे आमचं डायरेक्ट इथे. बघा इथं ही आली बघा. मी ब्लॉग चालू ब्लॉग. हे बघा इथं ती चालली गेली डायरेक्ट.
आता आमच्या हर्षल मोरे दादांची बिदाई करतोय मी. ते चालले, दहा वाजलेले
बहारो फूल बरसाओ बाप.
आणि मी पण इथून निघतोय मित्रांनो. तर मला नाट्यगृहात जायचं आहे, तर खूप वेळ झाला इथे, दहा वाजून गेलेले आहे नाट्यगृहामध्ये. आता इंटरवल वगैरे होत असेल आता, तर जातो मी तिथे, बघू. आणि उद्या पण इथं ब्लॉग करणारच आहे मी तसा पण, उद्या पूर्ण वेळ आहे मी इथे. तर आता नाट्यगृहात जातो. आता इथून नाट्यगृहात आलेलो आहे. आता इंटरवल वगैरे झाला नाही वाटतं अजून, बघतो <clears throat> किती वेळाने होतो. वेळात कार्यक्रम चालू आहे. इथं आम्ही लाईटला आहे, इथं अजय भाऊ आहे लाईटसाठी. आणि आता मी इकडं हॉलवरच थांबणार आहे. आता बघू आता कार्यक्रम वगैरे, संगीताचा कार्यक्रम कसा चालू होतो.
आहे आणि
तुला गाण्यांचा प्रोग्राम वगैरे कसा वाटला इथे?
छान आहे, छान. आणि सव्वीस जानेवारी उद्या आहे, पण त्याची एक दिवसा अगोदर हा गाण्यांचा कार्यक्रम आहे आणि खूप सुंदर प्रकारे गाण्यांचा कार्यक्रम आहे. यामध्ये आपल्या भारताच्या जेही सुंदर सुंदर गाणे आहेत, ती गाणे तर आम्ही ऐकतोच, त्याबद्दल त्याबरोबरच भारताचा इतिहास आहे. इसवी सन म्हणजे पहिल्यापासून तर आतापर्यंतचा पूर्ण इतिहास आम्ही या नाट या कार्यक्रमातून बघणार आहोत आणि प्रेक्षकांनाही प्रचंड कार्यक्रम आवडतो आहे.
आणि इथं सगळे एस पी साहेब, स्मिताताई वाघ, आमदार वगैरे सगळे आलेले आहेत. आणि इथं बघा प्रचंड पब्लिक, पूर्ण हॉल भरलेला आहे इथे. आता बाहेर इंटरवल झाला आहे तर सगळे चहा प्यायला गेलेलेच आहे. तर आता पुढचा कार्यक्रम आपण बघूयाच. आता आमचे अजय भाऊ लाईट करताय आणि इथं पूर्ण तिरंगा वगैरे पूर्ण हे घेतलेलं आहे तिरंग्याचं.
आला नाही तिरंगा, आला नाही आमचा.
हे बघा
वा,
लाईट, पण याची मेहनत ही सगळी अजय भाऊला जाते पूर्ण.
अरे बोल ना, आलं माझं. येत आहेत ते, येत आहेत.
आणि इथं लाईट सेट करणं म्हणजे त्या त्याच्यासोबत एक व्यक्ती लागतोच आणि म्हणजे आम्ही सोबत राहतोच. परिवर्तनची टीम कुठे राहिलो होतो त्याच्या. आणि लाईट वगैरे त्याचे प्रत्येक ठिकाणी चांगलेच असतात. आम्ही त्याच्यासोबत म्हणजे एक वर्षापासून आहेच कॉन्टॅक्टमध्ये, तर मला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे त्याच्यासोबत, अजय दादासोबत. आणि शिकायला पण खूप काही भेटतं. आणि आमचे अक्षयदादा अक्षयदादा वगैरे बाकीची टीम वगैरे नाही आमचे, किंवा समृद्धीताई वगैरे किंवा मग राहुल दादा वगैरे कोणीच नाही आहे. तर आम्ही ह्यावेळेस दोन तीनच जण आहे, पण त्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटतं. हर्षल दादा आहे, शंभू अण्णा आहे, त्यांच्याकडून म्हणजे असं नाटकाचं कसं करायचं, स्टेजवर कशी हिंमत आहे, तर सगळं काही प्रकारची हिंमत म्हणजे त्यांच्याकडूनच आम्ही शिकलेलो आहे. तर आता
लढतील बालक. शर्त लढ्याची करू, जिंकू किंवा मरू, जिंकू किंवा मरू. देश आमुचा शिवरायांचा, देश आमुचा शिवरायांचा, झाशीवाल्या रणराणीचा.
आपल्या देखण्या आणि सुंदर गावाला पुढच्या पाच वर्षात मामा पुन्हा एकदा अप्रतिम असं छान काम करत मिटवतील. अ, अनेक शुभेच्छा मामा तुम्हाला, आमचं प्रेम तुमच्यावर आहेच. यानंतर आ- उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि एक वीर माता इथं आहेत, वीर पत्नी आहेत, अनुपमा श्रावण पाटील, आमच्यातले प्रवीण पाटील जे आहेत त्यांच्या आई. मी मामांना विनंती करेन की मामा, आपल्या सगळ्यांच्या वतीने, यांचे पती देशासाठी त्यांनी प्राण गमावलेले आहेत, त्या वीर मा पत्नी इथे आहेत, अनुपमा श्रावण पाटील. मला असं वाटतं याच्यापेक्षा काही मोठी गोष्ट नसेल की एका वीर पत्नीचा सन्मान आणि त्यांना नमस्कार आपण करणार आहोत इथे. मी मामांना विनंती करेन की मामा, अ, नेमाडे मॅम, अमर भाई आमचे, धन्यवाद मामा, thank you.
दुनिया से जाके बोल दो, बोल दो, ऐसे जागो रे साथी, क्या भला कुछ होता है, द्वाल लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, जाल लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है, हिम्मत मर्दा अगर हो संग खुदा भी होता है, जा ज़माने को दिखा दे खुद में दम क्या होता, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो।
वचन थे सजे धरे. तब अधिक शब्द ओ आजा रे, ओ आजा रे, माटी पुकारे तुझे देश पुकारे, आजा रे अब आजा रे, भूले हैं हम राह दिखा दे. ऐनक पहने लाठी पकड़े चलते थे वो शान से, जालिम कांपे थर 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 सुनकर उसका नाम रे. हो कद था उनका छोटा सा और सरपट उनकी चाल रे, दुबले से पतले से वो चलते सीना तान के. बंदे में था दम वंदे मातरम, बंदे में था दम वंदे मातरम, बंदे में था दम वंदे मातरम, बंदे में था दम वंदे मातरम.
आणि संगीत शिक्षक असून तो संगीतावर प्रेम वगैरे करतो, संगीताचा रियाज वगैरे करतो. असा आमचा राहुल, राहुल कासार. राहुल एक इतकं छान त्याची समज आहे ना. आणि त्याच्या शेजारी एकमेव ज्याच्याकडे हँडसॉनिक नावाचं ते वाद्य आहे आपल्या पूर्ण खानदेशात एकमेव, रोहित बोरसे.
मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे. ओ, ओ, तेरे लाल चले माए अब तेरी लाज बचाने, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला.
जो लौट के।
कार्यक्रम संपलेला आहे मित्रांनो. आता सव्वा बारा वगैरे झालेले आहे आणि आमचे जेवण वगैरे झालेले आहे. आता थोड्या वेळात पाच मिनिटात लगेच घरी जातो. आणि तुम्हाला कधी आजचा ब्लॉग कधी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा मित्रांनो. Bye guys.